Hello friends, तर आम्ही वेरूळ करून आता आलेलो आहोत दौलताबादचा किल्ला पाहण्यासाठी, ज्याला देवगिरीचा किल्ला असेही म्हणतात. हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील दौलताबाद गावात स्थित आहे. हा ऐतिहासिक किल्ला बघण्याची आमची खूप इच्छा होती आणि ती इच्छा आता पूर्ण होती आहे. या किल्ल्याबद्दल खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या होत्या आणि तेव्हापासूनची उत्सुकता होती. तर आत्ताचं मी तिकीट घेतलं, बऱ्यापैकी गर्दी आहे आणि तिकीट म्हणाल तर पंचवीस रुपये आणि इथली टाईम म्हणाल तर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत हे ओपन असतं. तर हा आहे मेन दरवाजा, भला मोठा दरवाजा आहे लाकडी आणि भाल्याच्या समोर किंवा खिळे मोठे असतात ना तसं दरवाजाला होते. आणि इथूनच म्हणजे या किल्ल्याच्या गोष्टी म्हणजे आठवायला लागलेत. या किल्ल्याविषयी भरपूर ऐकलं होतं, याचा इतिहास वगैरे, म्हणजे हा किल्ला पराक्रम, युद्धनीती आणि राजनीती यांचा उत्तम नमुना आहे ना, हे आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सुरुवातीलाच ना या बोर्डवर ना या किल्ल्याची माहिती दिलेली आहे. आपण जसजसं या किल्ल्यामध्ये आत जाऊ ना, वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. आणि सुरुवातीला म्हणाल तर इथं सगळ्या वेगवेगळ्या तोफा ठेवलेल्या आहेत.
हे बघ वानर. गेट्स चांगले आहेत बघ. हां.
आणि आता आपण दुसऱ्या दरवाजातून आत चाललेलो आहोत. दौलताबाद किल्ला हा भारतीय इतिहासातील एक अमूल्य रत्न आहे. याचा इतिहास, पराक्रम आणि अजिंक्यता यामुळे आजही लोकांच्या मनात आपले विशेष स्थान ठेवून आहे. त्यामुळे भरपूर लोक याला भेट देण्यासाठी येतात. किल्ल्यामध्ये एंट्री केल्यानंतर ना ही फक्त सुरुवात आहे, आपल्याला भरपूर अजून चालावं लागणार आहे. चला जाता जाता खूप साऱ्या छान छान गोष्टी बघत जाऊयात. तर या किल्ल्यात ना तीन कोट आहेत, म्हणजे किल्ल्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने तीन घेरा आहेत, त्यांना कोट म्हणतात. कालाकोट, अंबरकोट आणि महाकोट. तसेच या किल्ल्यामध्ये ना अनेक मंदिर, तोफा, विहिरी, दगडी शिल्पे, भारतमाता मंदिर, गणेश मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, मेंढा तोफा, त्याबरोबर दुर्गा तोफा आहेत, दगडी मुद्रा आहेत, त्याचबरोबर बुलंद दरवाजा आहे, हत्ती हौद, अशा अनेक इतिहासकालीन वास्तूंची रचना बघायला मिळते.
वरून दिसणारं असं हे दृश्य आणि सभोवताली डोंगर सुद्धा दिसतायत. तर या पुलाबद्दल सुद्धा ऐकलं होतं की हा पूल आत्ता आहे ना तो मेटलचा बनवला आहे, पूर्वी वेगळा होता आणि आत जाण्यासाठी हा एकच पूल होता. म्हणजे शत्रू पुढे आला की हा पूल ते उचलायचे आणि इथं जे पुलाच्या खाली पाणी दिसतंय ना त्यामध्ये मगरी साप असायचे. मी या किल्ल्याबद्दलची जी काही माहिती ऐकली होती, वाचली होती, त्यातली थोडीफार माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं बऱ्याच ठिकाणी बोर्ड लिहिलेले आहेत आणि त्यावर व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळं मी फारसं काही न बोलता चला आपण हा किल्ला पाहूयात. असा हा गुंतागुंतीचा आतला मार्ग आहे, म्हणजे शत्रू इथं आला की या भुलभुलयामध्ये हरवूनच जात असेल. म्हणूनच म्हणतात की हा किल्ला फारसा कोणाला जिंकता आला नाही.
होय, वर आहे.
हाय, चला, ओमकारला खूप भूक लागली ना ओमकार?
तर दौलताबादचा हा किल्ला पाहून खरंच आम्हाला खूप भारी वाटलं. इतिहासातील ज्या काही गोष्टी आपण वाचलेल्या असतात, ऐकलेल्या असतात, त्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहता येतात ना, ही खरंच खूप मोठी गोष्ट असते. आणि आमची खूप वर्षांपासूनची असलेली इच्छा आज पूर्ण झालेली आहे. खूप छान वाटतंय. मुलांनीही चांगली भरपूर साथ दिली फिरण्यासाठी. आणि सकाळी नऊच्या आसपास आम्ही हॉटेलमधून नाश्ता करून बाहेर पडलो होतो आणि वेरूळच्या इथं आम्ही ना नारळ पाणी पिलं होतं. त्यानंतर त्यांचा खाण्यापिण्याचा असा फारसा हट्टही नव्हता. आता आम्ही हॉटेलवर गेलो की फ्रेश होऊ आणि मग डिनरच करू. सात ते दहा डिनर असतं. सो मुलांना भूक लागली, म्हटलं बाहेरचा उगाच पिझ्झा वगैरे खाण्यापेक्षा व्यवस्थित डिनर करतील ते. चल इकडून तर इकडून मी अशी येते.
फ्लावर.
या beautiful beautiful beautiful, tired tired tired. Nandi बघ ना इकडेचा.
Pool after dinner. Pool after dinner.
हा टुमारो पण जाऊ, संध्याकाळी रेस्ट करू आणि जायच्या आधी टू डेज करू शकतो. काय स्टोरी आहे ती? ओके, आज नॉनव्हेजमध्ये fish, chicken. Wow, so hot. आणि हे chicken shorba and maybe this chicken biryani, chicken salad. Okay, Tu dal rice घेतली का फर्स्ट?
Coconut curd, potato eggplant curry, paneer do pyaza. हा, त्याच्यानंतर दाल पालक, त्याच्यानंतर pulao, that's nice, steamed rice, cream tomato soup आहे. ओम पूर्वा, tomato soup.
Well, why did I do this to my plate? Spaghetti cream on it.
How you feel, baby? Food is good?
You think?
Nice, Puru?
मी खातीये biryani, chicken biryani. मला ज्या गोष्टी अ, घरी बनवता येत नाही आहेत ना, त्या मी ट्राय करते आणि रेग्युलर ज्या भाज्या आहेत त्या नॉर्मली मी बनवत आहे.
Nice.
खूप छान, खूप छान.
So what's your favorite thing out of these?
Chicken biryani ये.
Oh, you're putting lemon.
Yes. मग इकडे पूल आहे, जिम आहे.
आमचा आत्ताच डिनर झालाय. पूनमचा डिनर होऊन मस्त इथं बसली. हे पूनम, काय करते?
छान निवांत बसलोय. मुलांनी डिनर केलं, ते गेले आता रूमवर, कंटाळले ते. त्यांनी पण चार पाच चक्कर मारल्या.
थोडं हो, ठीक आहे.
लांब झालं.
बाहेर ना स्विमिंग चाललंय. खूप मोठा स्विमिंग पूल आहे यांचा. उद्या संध्याकाळी करूयात स्विमिंग.
अजिंठ्याला जाऊन आला.
हो.
अजिंठ्याला इथून अडीच तास लागतात जायला, म्हणजे पाच तास आपल्या जाण्या येण्यामध्ये जाणार आहे.
Two and half hours या.
त्याचा पूर्ण दिवस फक्त अजिंठ्यामध्ये जाणार आहे.
येस.
चला, आपण काय करू, जरा जेवण हेवी झालंय आमचं ऍक्च्युली, भूक लागली आम्हाला.
हो, थोडासा वॉक करतो आम्ही.
एक छान चक्कर मारू स्विमिंग पूलला.
इथं वर त्यांचं रिसेप्शन आहे आणि खाली हे सिट्रस डायनिंग.
तेच म्हटलं, आपण इतकं पैसे घालून येतोय ना, थोडा टाइम स्पेंड पण करायला पाहिजे हॉटेलमध्ये, नाही तर पळ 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 नाही का. एवढा भला मोठा स्विमिंग पूल आणि इतका तो सुंदर आहे ना, स्विमिंग तर झालंच पाहिजे नाही का. तर जवळपास साडेआठ वाजले, डिनर झालाय आणि साडेआठ वाजले आहेत, भरपूर वेळ आहे. आम्ही तसंही दहा साडेदहाच्या आसपास झोपतो, म्हणजे दहाच्या आसपास असं पकडा. मुलांचे स्विमिंग कॉस्ट्युम आणले नव्हते आणि स्विमिंग पूल खूप छान आहे आणि वेदर खूप छान आहे ॲक्च्युली. थंडी असती तर नक्कीच आम्ही स्विमिंग केलंच नसतं, पण मुलांची खूप इच्छा होती स्विमिंग करायची, त्यामुळे मुलं डिनर केले आणि रूममध्ये गेलेले आहेत, मूवी लावून बसलेत आणि मी आणि नवरा चाललेलो आहोत मुलांना स्विमिंग कॉस्ट्युम आणायला. अगदी आम्ही जिथं राहतो ना हॉटेलमध्ये, अं, त्याच्या बॅक साईडलाच आहे, म्हणून आम्ही डिनर करून डायरेक्ट गेटपाशी आलोय. ऑटोला बोलवू आणि जाऊ आम्ही. थांब थांब, येतात नाही, हे उघडते. ओके.
हाँ, बस चालेल.
सो या बच्चों के लिए कुछ भी असं <laughs> नाही का. मुलांची हौस म्हणजे खूपच आहे आमच्यासाठी. आणि डिनर झाल्यानंतर थोडं वॉक करायचं होतं स्विमिंग पूलच्या इथं वॉक केला आणि म्हटलं साडेआठ वाजले, काय आता झोपणार नाही का. ही गोष्ट किंवा हे काम होऊन जाईल. ॲक्च्युली उद्या जावं का, उद्या मी तसं बाहेर पडणार होतं, जाता आता घेऊनही केलं असतं, पण अजून वाकडी वाट करून नको. मला तेच आहे की अडीच तास जायला, अडीच तास यायला, अजंठाला जायला पाच तास याय जायचे.
कभी मेरे ऊपर फोन पे आवाज ही नहीं आता है.
हाँ, ऐसे ही हो रहा ना, ये आपकी आवाज मुझे आ रही, लेकिन उधर से आपको नहीं आ रही शायद.
हाँ, यहीं पे लेफ्ट में ना, हाँ, यहीं पे रहो बस.
यहीं पे.
हाँ, यहीं ये वाला ना ना.
होय का?
आहे ना दादा, आहे ना दोघांना पण.
हाँ, है है है. पण अजून एक दुसरं कुठलं पॅटर्न, स्टाईल वगैरे असते तरी.
थोडं चांगलं आहे.
ती क्वालिटी चांगली सर, ती फाटणार नाही. मग दुसरी तुम्ही अशी घेतली ती तुम्हाला नंतर एक एक दोन महिन्यात फाटू शकते. हे बघा, टिचिंग मध्ये तुम्हाला सांगतो.
हम्म.
हिची टिचिंग बघा, हिची टिचिंग बघा, डायरेक्ट टिचिंगचाच बेल्ट. आणि हे पाण्यामध्ये काय आहे, ही टिचिंग एकदम.
मला स्विमिंग येतं का रे?
येते की.
<laughs> तुला सगळं वाटतं मला येतं. खूप वर्ष झालं करून, म्हणजे आता हे दोन वर्ष तर जसा गॅप आणि तेव्हा शिफ्टिंगचं एक वर्ष, तीन वर्ष मी केलेलंच नाही, त्यामुळे मला असं वाटतं की मला स्विमिंगच येत नाही.
अर्धा किलोमीटर आहे.
म्हणजे किती, दहा मिनिटं.
नाही. Lemon tree.
ट्रिपला आलेलो आहोत पण शॉपिंग काही सुटलेली नाही आहे. तुम्ही म्हणाल की काय किती शॉपिंग करते, पण आज माझ्यासाठी नाही आहे आणि काही स्पेशल गोष्टसुद्धा घेतलेली नाही आहे. तिघांसाठी स्विमिंग कॉस्ट्यूम घेतले आणि फारसे महागही नव्हते, अगदी छान रिझनेबल प्राईसला मिळाले. मार्केटमधून आम्ही जातोय ना, येते वेळेला सुद्धा आणि आता जाताना सुद्धा इतके भारी भारी आम्हाला रेस्टॉरंट दिसले ना, पण हॉटेलमध्येच इतकं छान जेवण होतं आणि इतके ऑप्शन्स होते ना, अ, बाहेर खाण्याची काही गरजच भासली नाही. आणि नेहमी सगळे म्हणतात की जिथं जातेस ना, अ, तिथलं फूड ट्राय करत जा, अ, म्हणजे स्ट्रीट फूड वगैरे. अ, पण नेहमी असंच होतं की हॉटेलमध्ये छान जेवण असतं आणि तिथंच होऊन जातं, त्यामुळं बाहेरचं फारसं खाणं, अ, होतच नाही.
Nine चाळीस, नाईन फोर्टी.
चला अर्धा तासात जाऊन आलो. हा.
हो ना.
उद्याचा अर्धा तास वाजला. मला असं होतं की उद्या घ्यायचं की काय येता येता, पण गेलाच असता वेळ आणि मुलं पण कंटाळतात असं काहीतरी शॉपिंगसाठी. चला जेवण हेवी झालं होतं, जिरलं सुद्धा.
इथे गाडीच.
हा चला तर आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.